नमस्कार मित्रांनो, अ, मित्रों, अ, मुझे ऐसे लगता है कि ये वीडियोस अ, हिंदी में ना होते हुए मराठी में होने चाहिए, क्योंकि ये महाराष्ट्र राज्य के लिए बन रहे हैं. जब मैं देश के वीडियो बनाऊंगा तो जरूर हिंदी में बात करूंगा, क्योंकि ये पूरे देश के लिए एप्लीकेबल होगा. ज्यावेळेस आपण महाराष्ट्राची गोष्ट करतो आणि मराठीत बोलून मी हे व्हिडिओ करत जाईल अशी माझी अपेक्षा आहे. ज्यावेळेस राज्यासाठी, देशासाठी, राज्यासाठी व्हिडिओ बनवायचे तर ते माझे व्हिडिओ मराठीत असतील आणि देशासाठी बनवायचे ते व्हिडिओ नक्कीच हिंदीमध्ये ठेवणार. मित्रांनो, जर मी मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात असतो अथवा या विधानसभेत भारतीय जनता पक्षाचा सदस्य म्हणून जर कार्यरत असतो तर मी जे मुद्दे उचलले असते किंवा सरकारला ज्या ठिकाणी मदत केली असती तर ते खाते आपल्या सगळ्यांना माहिती आहे, अर्थ, सहकार यासारख्या खात्यांमध्ये माझ्या व्यावसायिक, माझ्या अनुभवाचा आणि माझ्या शिक्षणाचा पुरेपूर फायदा या राज्याला व्हावा ही इच्छा होती. सर्वप्रथम व्यावसायिक दृष्टिकोनातून जर मी विचारात घेतला तर पीक विमा ही एक अशी गोष्ट आहे की ज्याच्याने महाराष्ट्राच्या डेफिशियन्सीमध्ये आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफी करण्याचा साठीची लागणारी प्रोव्हिजन, तसंच शेतकऱ्या बांधवांचं होणारं नुकसान आणि पीक विम्याचे पैसे न मिळणं यासारख्या काही महत्त्वाच्या गोष्टी आजही आपल्या राज्यामध्ये घडत आहेत. शेतकऱ्यांसाठी सर्वप्रथम माझा मुद्दा असता की शेतकऱ्यांना सर्वांना जेव्हा आपण एक रुपयात पीक विमा देतोय तो योग्य पद्धतीत देण्यासाठी ज्या महा ई सेवा केंद्रांची चैन केली आहे त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी राज्य सरकारने एक कमिटी नियुक्त करावी असा माझा इच्छा आहे. या कमिटीमध्ये चांगल्या लेवलला विमा क्षेत्रातील अनुभव असलेले व शिक्षण घेतलेले काही कन्सल्टंट तिथं अपॉइंट करण्यात यावे. मी आज माझ्या व्हिडिओमधून माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस जे आपले मुख्यमंत्री आहेत त्यांना मी नक्कीच विनंती करेल की या राज्यामध्ये जर आपल्याला शंभर टक्के पीक विमा राबवायचा आहे तर त्याच्यासाठी इन्स्पेक्शनसाठी एक कमिटी, एक महामंडळ बनवावं. ती कमिटी प्रत्येक गावात, प्रत्येक खेड्यात, प्रत्येक पाड्यावर जाऊन शेतकरी बांधवांचा विमा बरोबर उतरवला आहे का नाही त्याची त्यांनी तपासणी करावी आणि जर आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली, दैव योगा देव ना करो जर निसर्ग कोपाने काही अडचणी आल्या आणि त्या शेतीवर होणाऱ्या नुकसानाची नुकसान भरपाई विमा कंपनीच्या शी फॉलोअप करून त्वरित कुठल्या पद्धतीमध्ये आपल्याला देता येईल यावर आपण काम करण्यासाठी वेगवेगळे महामंडळ जसे बनवतो तसंच पीक विम्यासाठी एक महामंडळ बनवावं ही माझी पहिली विनंती असेल. आज आपण इथंच थांबू. गर्वाने बोलूया, मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.